Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांच्या सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. खासदार अमोल कोल्हे रविवारी भोसरी विधानसभेतील इंद्रायणी नगर भागामध्ये गावभेट दौऱ्यावर होते. यावेळी न्यू रिंगल सोसायटीमध्ये मतदारांना भेटत असताना त्यांचं उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं. खासदार अमोल कोल्हे यांच्या स्वागतानंतर सोसायटीतील रहिवासी आपलं मनोगत मांडत होते. त्याचवेळी एका ज्येष्ठ नागरिकाने आपल्या मनातील खतखत व्यक्त केली. त्यावेळी अमोल कोल्हे यांनी केलेल्या कृतीचं कौतुक होत आहे.
जाणता राजा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी निपुण उमेदवार दिलेला आहे. हा उमेदवार खासदार साहेब चौकार मारण्याची भाषा करू नका, तुमचा त्रिफळा उडवल्याशिवाय राहणार नाही.
तडीपार तडीपार
तडीपारच करणार आहे त्यावेळेला. आणि आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातील शिलेदाराला काय दिलं नव्हतं आपल्या शरद पवार साहेबांनी, त्याला रंकाचं राव केलं. साधा लेखनिक माणूस, त्या माणसाला गृहमंत्री पदापर्यंत नेलं.
टीका नका करू, टीका नका करू, आपण टीका नका करू, टीका नका करू.
त्यांचा अपघात झाला ते आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत.
झालाय पण शरद पवार साहेबांना किती
राजकीय सुसंस्कृतपणा माझी आपल्याला विनंती, काका आपण वयाने मोठा आपल्या भावना समजू शकतो, पण ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत.
बरं, एकच एकच.
आपण ही राजकीय सुसंस्कृतता जपूया. माझी तुम्हाला विनंती आहे की समोरून राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी आपल्याला विनंती, आपण राजकारणाचा स्तर सोडूया नको. जर ते इस्पितळात ऍडमिट आहेत तर त्यांच्यावर कोणती भाषा आपण करू नका. आपल्या वयाचा मान ठेवून विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.